ज्ञानदीप कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय म्हसा राष्ट्रीय सेवा योजना आयोजित विशेष श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन खानिवरे गावामध्ये करण्यात आले होते. दिनांक तेवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीत श्रमसंस्कार शिबिरामार्फत मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये युवा व्याख्याते तसेच पत्रकार तथा शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शिवश्री राहुल गजानन बिराडे यांचं परिस्थितीवर रडायचं नाही तर लढायचं या विषयावर विशेष मार्गदर्शन काल झालं. या कार्यक्रमासाठी ज्ञानदीप कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय म्हसा येथील एन एस एसचे विद्यार्थी तसेच शिक्षक दीपक शेळके व इतर शिक्षक, खानिवरे गावातील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी व गावातील नागरिक उपस्थित होते.
तुमची स्वप्न आहे तुमच्या आईवडिलांसाठी असली पाहिजेत. बघा तुमच्या बापाच्या पाया फाटलेल्या पायांकडे एकदा बघा, एकदा तुमच्या आईच्या फाटलेल्या पदराकडे. आवाज काय घडते माहितीये? बापाला टेन्शन देवाचं नाहीये, परमेश्वराचं नाहीये. हे कार्ड कसं निघेल त्याचा मोठा प्रश्न आहे वडिलांना. आपला मुलगा कसा निघेल, करेल की काय, त्याच्यासाठी माझा अख्खा आयुष्य घालवतोय, रातना दिवस राबतोय, काबाड कष्ट करतोय, हे चांगलं निघेल का? आपण म्हणतो सहज, एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. मान्य आहे, या यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, पण बापाचं सारं आयुष्य लाभलेलं असतं, हे मात्र विसरू नका.
Video reporter Bharat Dalvi, K T V News, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.